घर जपलेलं झाड फांदी फांदी जीवा पाड, भाव बंद माया रीत त्याच्या मनाची कवाड. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक अल्लड चांदन, लेक गंध हळव मन. मित्रांनो, लेकीविषयीची वडिलांची मानसिकता आणि मन ह्या कवितेतून आपणास पाहावयास मिळतं. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. मित्रांनो, मी जे बोलतोय, मी ज्या भावना व्यक्त करतोय त्या कुणाविषयी बोलतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. शेती, शिक्षण, सहकार, उद्योग या गोष्टींविषयी गेल्या साठ वर्षामध्ये ज्यांनी महाराष्ट्रामध्ये रचनात्मक काम केलं, शाहू फुले आंबेडकर यांच्यावरती ज्यांचे राजकारण अवलंबलं, ह्या सर्व गोष्टींच्या माध्यमातून ज्यांनी महाराष्ट्रावरती गेली साठ वर्ष राजकीय ताबा ठेवला त्या माननीय शरद पवार साहेब यांच्या कन्या, यांच्या सुकन्या माननीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळेंविषयी. सुप्रियाताई महाराष्ट्राच्या पहिल्या, पुरोगामी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होणार का? अशक्य वाटतंय का? नाही हो. मुख्यमंत्रीच करायचं असतं ताईंना तर पवारसाहेबांनी मागेंदीच केव्हाच केलं असतं. परंतु राजकारणामध्ये आल्यानंतर राजकारणाचा अनुभव, यामध्ये स्वतःला क्षमता सिद्ध करणं यासाठी पवारसाहेबांनी ताईंना जवळजवळ चार टर्म लोकसभेत आणि एक टर्म राज्यसभेत सुप्रियाताईंना प्रतिनिधित्व करण्यास सांगितलं. सुप्रियाताई या अजितदादांच्या सख्या चुलत भगिनी आहेत, परंतु कधीही ताईंनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसं लक्ष घातलं नाही. त्या फक्त बारामती लोकसभा म त्या मर्यादेत आणि देशाच्या संसदेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं. सलग सहा वेळा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला. ही काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यामध्ये अनेक अटी आहेत. तिथली प्रेझेंटी, आपलं एखाद्या गोष्टीवरती मांडलेलं मत, भाषण, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या सर्व गोष्टीतून त्या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार आणि संसद रत्न निवडले जातात. मग पवारसाहेबांच्या सुकन्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होतील का? करायचंच म्हटलं तर फार अवघड नाही. ज्यावेळेस शरद पवार यांच्या समकक्ष आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस जर पवारसाहेबांच्या मनात आलं की ताईंना आता राजकारणामध्ये भरपूर अनुभव आलेला आहे, सक्षम त्या झालेल्या आहेत, त्यानंतर पवारसाहेब त्यांना करू शकतात. परंतु सध्या मात्र विरोधी पक्षामध्ये पवारसाहेबांचा पक्ष असल्यामुळं अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या जरी शक्य नसल्या तरी येणाऱ्या काळामध्ये केल्या जाऊ शकतात. ताईंना महाराष्ट्रामधील अनेक अशी पवारसाहेबांची निष्ठावंत मंडळी आहेत, ते ताईंच्या नावासाठी डोळे झाकून अनुमोदन देऊ शकतात. परंतु त्यासाठी सुरुवातीला महाविकास आघाडी असेल किंवा त्यांची जो काही समकालीन तत्व त्यावेळीची जी आघाडी असेल त्यांचं बहुमत यावं लागेल. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची पुरोगामी महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रियाताई सुळे यांचा मार्ग सुकर होऊ शकतो. तुम्हा तुम्हाला काय वाटतं, सुप्रियाताई पहिल्या महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनतील का? आणि बनल्या तर ते केव्हा बनतील? कमेंटच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करा.